नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि दोन हजार पंचवीसच्या या पहिल्याच दिवशी करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या चरणी लीन होण्यासाठी अनेक कोल्हापूरकरांसह पर्यटक आलेले आपण बघू शकतोय. कोल्हापुरातील या मंदिरात साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या देवीच्या चरणी अ, नतमस्तक होण्यासाठी अ, जे भाविक आलेले आहेत त्यांची गर्दी आपण बघू शकतोय. पहिल्याच दिवशी देवीचं दर्शन घेऊन अ, आपले येणारे वर्ष हे सुखासमाधानाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो अशी प्रार्थना प्रत्येक भाविक या ठिकाणी करत असतो. कारण अ, देवीच्या चरणी लीन होऊनच अ, येणाऱ्या वर्षात आपल्याला आनंद लाभो, सर्वांना सुखसमाधान लाभो अशी प्रत्येकाची भावना असते. येणाऱ्या प्रत्येक अ, जणांच्या काय नेमक्या भावना आहेत आपण जाणूयात. कुठून आलायत आपण?
सर, आम्ही लातूरहून आलो.
काय अ, भावना आहेत? पहिल्याच दिवशी देवीचं दर्शन घेतलं, दर्शन कशा पद्धतीने झालं?
आता नवीन वर्षाची संकल्पना देवीच्या दर्शनाने करावी ह्या अपेक्षेने आम्ही लातूरवरून आलो ते. आणि सर्वांची म्हणजे एकदम अशी अं, काय म्हणतात अं, भरभराटी व्हावी, सगळ्यांना अं, आरोग्य ऐश्वर लाभावं.
नक्कीच अ, जे भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि येणाऱ्या अ, वर्षासाठी प्रत्येकासाठी काही ना काही मागणं मागत आहेत. प्रत्येक जण अ, काही ना काही संकल्प देखील नववर्षाच्या निमित्ताने करत असतो आणि अ, आपल्या इच्छा देवीच्या चरणी मागत असतो, काही साकडं देवीसाठी घालत असतो. अ, आपल्याबरोबर काही तरुण देखील आहेत. अ, नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
नमस्ते, आम्ही पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलात. काय अ, देवीच्या दर्शनासाठी खास आज पहिल्या दिवशी आलात कसं?
हो, आम्ही दरवर्षीप्रमाणेच एक जानेवारीला इथे येत असतो.
दरवर्षी दर्शनाला येत?
हो, दरवर्षी एक जानेवारीला. वर्षाची सुरुवातच आम्ही महालक्ष्मी अंबाबाईच्या दर्शनाने करतो.
ओके, काय अ, यंदाच्या नवीन वर्षात काय नेमकं ठरवलंय किंवा काय संकल्प नवीन केलाय काय?
काहीतरी नवीन चालू करायचं, बाकी तेवढंच.
हा. काय तुम्ही काय संकल्प केलाय?
काय नाही, जे काम धंदा आहे ते वाढवायचं, काहीतरी नवीन सुरुवात करायची.
हा. बर.
पुढल्या दोन वर्षात अं, तयारी करायची एका एका लग्नाची.
तर लग्नाची तयारी देखील करायची आहे.
हा.
बर, आ, बरेचसे अ, पर्यटक आहेत या ठिकाणी जे अ, इच्छा आकांक्षा आपल्या घेऊन आलेले आहेत. आपल्या बरोबर काही ताई देखील आहेत. अ, कुठून आलायत ताई?
आम्ही पुण्याहून आलो.
पुण्यावरून आलाय. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, देवीच्या चरणी लीन होण्यासाठी आलेला आहात. काय मागणं किंवा काय साकडं मागितलं काय?
काय नाही साकडं मागितलं, असंच आम्ही दरवर्षी येत असतो म्हणून आलो.
दरवर्षी येत असता.
हा.
काय तुम्ही काय इच्छा असावी, येणाऱ्या येणारं वर्ष कसं जावं काय?
काय नाही, चांगलं जावं.
ओके, तर बघू शकताय तुम्ही आलेले पर्यटक आहेत आणि या ठिकाणी गर्दी देखील अ, मोठ्या प्रमाणात दिसत आहे. जे देवीसाठी अ, दरवर्षी अ, पाया पडण्यासाठी येत असतात, अशा पद्धतीने ही गर्दी आपल्याला बघायला मिळते.
अ, प्रतिवर्षीप्रमाणे आपण अ, म- वर्षाअखेरीस आणि वर्षाच्या सुरुवातीला अ, ही गर्दी अनुभवतोय.
आणि सरासरी मागच्या अ, पूर्ण आठ दिवसाचं बघितले संख्या तर ही ऐंशी हजार ते एक लाखाच्या दरम्यान सरासरी रोजची संख्या राहिलेली आहे. आणि ह्या वर्षीचा जर एकूण बघितलं तर हा आकडा साधारण एक कोटी तीस लाखापर्यंत जातोय. त्यामुळे भाविकांची संख्या ही वाढतीच राहिलेली आहे. त्या प्रमाणात गर्दीचं नियोजन कसं करता येईल आणि जास्तीत जास्त भाविकांचं लवकरात लवकर दर्शन कसं होईल यासाठीच आपण प्रयत्नशील आहे.
प्रत्येक जण आपल्या आईकडे साकणं मागून चांगलं व्हावं, येणारं वर्ष सुखासमाधानाचं जावं अशीच भावना व्यक्त करताना या ठिकाणी बघायला मिळते. आणि मागच्या काही दिवसात वर्षाअखेराच्या निमित्ताने बऱ्याचशा पर्यटकांनी देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आजच्या नवीन वर्षाची सुरुवात देखील भाविकांच्या या गर्दीने कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात होताना दिसतीये. महासत्ता लाईव्ह साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.